राज्यात हिंदुत्ववादी सरकार आहे. गोवंश हत्याबंदी कायदा राज्यात लागू आहे. महापालिका क्षेत्रातील सांगली मिरजेतील दोन्ही कत्तलखाने तातडीने बंद झाले पाहिजेत, अशी सूचना मंत्री नितेश राणे यांनी जाहीर सभेत महापालिका आयुक्तांना केली आहे. मिरज व कुपवाडमध्ये फिश मार्केट उभारू, त्यासाठी प्रस्ताव द्या, तो तातडीने मंजूर करू, अशी घोषणाही त्यांनी यावेळी केली आहे. महापालिकेच्या वतीने बदाम चौकात उभारण्यात येणाऱ्या मच्छी व मटण मार्केटच्या इमारत बांधकामाचे भूमिपूजन मंत्री राणे यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार विशाल पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, भाजपचे नेते सम्राट माडे, माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे, भाजप नेत्या नीता केळकर, माजी नगरसेविका सुनंदा राऊत, माजी नगरसेवक मयूर पाटील, भाजपचे युवा नेते सुजित राऊत, तौफिक पठाण, माजी सभापती निरंजन आवटी, शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मंत्री राणे म्हणाले की, सांगलीत फिश मार्केटसाठी माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी प्रयत्न केले. अद्ययावत असे मार्केट वेळेत चांगल्या पद्धतीने दर्जेदार होण्यासाठी आयुक्तांनी तसेच लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावे. ठेकेदारांची शाळा चालवू देऊ नये. सांगलीचे फिश मार्केट अद्ययावत असल्यास रस्त्यावर विक्री होणार नाही याची दक्षता महापालिका आयुक्तांनी घ्यावी. नागरिकांनीही रस्त्यावर खरेदी न करता फिश मार्केटमध्ये जाऊन खरेदी करावी.